जय शिवराय मित्रांनो, चला करू सागरी किनाऱ्यावर असलेला जलदुर्ग मानला जाणारा अर्नाळा किल्ल्याची bhatkati. यासाठी दादरवरून प्लॅटफॉर्म नंबर 3वरून मी चाललो विरार स्टेशनला. स्टेशनवर उतरून वेस्ट बाजूने मी विरार बस डेपोला पोचलो. तिथे येऊन मला कळाले की अर्नाळा किल्ल्याला जाण्यासाठी दोन प्रकारच्या बसेस पाहायला मिळतात. एक म्हणजे महामंडळाची लाल बस व दुसरी म्हणजे महानगरपालिकेची हिरवी बस. तुम्हाला भेटेल त्या बसने तुम्ही प्रवास करू शकता. मला लगेचच डेपोच्या मागे असलेल्या हिरव्या रंगाची बस भेटली. अर्ध्या तासात मी अर्नाळ्या गावात पोचलो. मच्छी मार्केट फाट्यावरून मी उजव्या साईडला सरळ सरळ पुढे विचारत विचारत मी समुद्र किनाऱ्यावर एका पुलावर येऊन पोचलो. पुलाच्या उजव्या बाजूस पोचल्यानंतर आपल्याला इथून दर एक तासाला अर्नाळा किल्ल्यावर जाण्यासाठी बोट भेटतात. काही वेळ प्रतीक्षा केल्यानंतर मला ही बोट भेटली. बोटीत बसल्यावर मला कळाले की येण्या जाण्याचे तिकीट पहिल्यांदाच आपल्याला 20 रुपये द्यावे लागतात. 15 मिनिटात मी किल्ल्याच्या किनाऱ्यावरून पोचलो. सर्वात प्रथम मी कालिका मातेच्या मंदिराकडे जाण्यास सुरुवात केली. मंदिरात पोचल्यानंतर कालिका मातेचे दर्शन घेतले व त्याच्या बाजूस असलेल्या एकविरा मातेचेही दर्शन घेतले. मंदिराच्या बाहेर आपल्याला तोफाही पाहायला मिळतात. तिथूनच जवळ असलेल्या गणेश मंदिराचेही दर्शन मी घ्यायला निघालो. गणपतीचे दर्शन घेऊन मी किल्ल्याच्या दिशेत जाऊ लागलो. उत्तर दिशेस महादरवाजा पाहायला मिळतो. महादरवाजाच्या समोरच छत्रपती शिवाजी महाराजांची सुंदर मूर्ती पाहायला मिळते. महाराजांचे दर्शन घेऊन प्रवेशद्वारातून आत आल्यावर समोरच आपल्याला वाड्याचे अवशेष पाहायला मिळतात. त्यानंतर मी सर्वात प्रथम महादरवाजाच्या वर असलेल्या दिंडीच्या जागेवर येऊन पोचलो. इथून किल्ल्याची संपूर्ण जागा आपल्याला पाहायला मिळते. अर्नाळा किल्ला हा 4 हेक्टरमध्ये पसरलेला आहे. किल्ल्याची तटबंदी 20 ते 25 फूट उंच आहे. किल्ला हा चौकोनी आहे व किल्ल्यावर एकूण 9 बुरुज पाहायला मिळतात. त्यातील काही बुरुजांची नावे यशवंत बुरुज, हनुमंत बुरुज, गणेश बुरुज, वेताळ बुरुज हे आहेत. वेगवेगळी अशी नावे आहेत. पण मी एका दिंडीच्या जागेवर उभा होतो. त्याच्या बाजूस आत एक खोल्या होत्या. प्रत्येक बुरुजाच्या बाजूला ह्या खोल्या आपल्याला पाहायला मिळतात. एका खोली पाहण्यासाठी मी खाली उतरलो, पण तिथे एवढा खाद्यपदार्थ पिशव्यांचा कचरा पाहून मन अस्वस्थ झाले. लोक गडावर किल्ला बघायला येतात की कचरा करायला येतात हे मला कळतच नाही अजून. लोकांना बोलून तर काय होणार आहे, आपणच थोडी साफसफाई करू हे ठरवले होतं. लोकांना नम्र विनंती आहे, महाराजांची किल्ले स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा, ही माझी नम्र विनंती आहे. स्वच्छता झाल्यानंतर किल्ल्यावरच्या उरलेल्या बुरुज मी पाहायला निघालो.
काही काही बुरुजांच्या बाजूला तुम्हाला शिवकालीन शौचालयही पाहायला मिळतात.
त्यानंतर मी किल्ल्यामधील देवस्थाने पाहायला उतरलो. प्रथम मी त्र्यंबकेश्वर मंदिर पाहायला गेलो. मंदिराच्या आत शिवलिंगाचे दर्शन घेतले, थोडी विश्रांती केली. मंदिराच्या बाहेर अष्टकोनी तळी पाहायला मिळते. त्या तळ्यांच्या काठावर प्राचीन गणेश मूर्तीही होत्या, त्याचे दर्शन घेतले आणि त्या बाजूस असलेल्या नित्यानंद महाराजांचे मंदिरही होते. त्या मंदिरात महाराजांची पादुका होत्या. त्यांचे दर्शन घेऊन त्याच्या बाजूस आणखी छोटे छोटे देवस्थान आहेत, भवानी मंदिर, गणेश मंदिर.
प्रत्येक तटबंदीच्या खाली आपल्याला खोल्या पाहायला मिळतात.
त्यानंतर मी दत्त मंदिरही पाहिले. दत्तांचे दर्शन घेतले व फेरी घालताना मागे गेल्यावर मला मंदिराच्या मागे गुफा पाहायला मिळाली. मी किल्ल्यावरील विहिरी पाहायला निघालो. किल्ल्यावर एकूण 5 ते 6 विहिरी पाहायला मिळतात.
किल्ल्यावर भक्कम अवस्थेत असलेला गणेश बुरुज. किल्ल्यावर आपल्याला दर्गाही पाहायला मिळतो.
तसेच किल्ल्याच्या बाहेर तुम्हाला वेळ असेल तर दक्षिण दिशेला हनुमंत बुरुजही पाहायला मिळतो. हे पाहून मी परतीचा प्रवास पुन्हा करायला सुरुवात केली. यासाठी पुन्हा किनाऱ्यावर येऊन मला काही वेळ प्रतीक्षा केल्यानंतर मला अर्नाळा गावासाठी बोट भेटली. बोटीत बसून मी पुन्हा अर्नाळा गावात पोचलो. अर्नाळा गावात पोचून मी ज्या ठिकाणी उतरलो होतो त्या ठिकाणी पुन्हा तिथे चालत जाऊन विरारला जाण्यासाठी मी बस पकडली. ती मला महामंडळची लाल बस भेटली. त्या बसने मला विरार स्टेशनला उतरले व स्टेशनवर उतरून मी दादर ट्रेन पकडली. पुन्हा भेटू एक नवीन प्रवासात. जय शिवराय मित्रांनो.